मित्रांनो, परत स्वागत आहे तुमचं चॅनलमध्ये. मित्रांनो, अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये मोफत 3 गॅस देण्याचा जे आहे मित्रांनो निर्णय घेतला होता आणि त्याबद्दलचा आता जे आहे मित्रांनो जीआर आलेला आहे. तर ह्याच्यासाठी कोण पात्र आहे, कोणाकोणाला मिळणार, ह्याची प्रोसेस काय आहे, सर्व प्रकारच्या गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम आपण पाहू शकतो, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत राज्यातील पात्र लाभार्थ्यांना वार्षिक 3 गॅस सिलेंडरचे पुनर्भरण मोफत उपलब्ध करून देण्याबाबत, म्हणजे एका वर्षामध्ये तुम्ही 3 गॅस मोफत जे आहे मित्रांनो घेऊ शकता. हा बघू शकता, आजचाच 30 जुलैचा जे आहे मित्रांनो जीआर आहे. मी आता डायरेक्ट जे आहे मित्रांनो हे प्रस्तावना वगैरे वाचणार नाही, मी डायरेक्ट जे आहे मित्रांनो शासन निर्णयाला हात घालणार आहे. केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या राज्यातील सुमारे 52.16 लक्ष लाभार्थ्यांना तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांच्या कुटुंबाला वार्षिक 3 गॅस सिलेंडरचे पुनर्भरण मोफत उपलब्ध करून देण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. सदर योजना Mukhymantri arnpurna योजना या नावाने राबवण्यात येईल. तर मित्रांनो समजून घ्या, ज्यांनी ज्या मित्रांनो प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत ज्यांनी गॅस सिलेंडर ज्या मित्रांनो कनेक्शन घेतलेला आहे ते लोक ह्याच्यासाठी पात्र आहेत. तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ह्याच्यामध्ये जे जे लोक पात्र आहेत ते लोक सुद्धा ज्या मित्रांनो ह्या योजनेसाठी पात्र राहणार आहेत. लाभार्थ्यांची पात्रता, सदर योजनेचा लाभ मिळवण्यासाठी गॅस जोडणी महिलेच्या नाव असणे आवश्यक आहे. म्हणजे ही योजना महिलांसाठी आहे, ही गोष्ट सर्वप्रथम लक्षात घ्या. तुमचं गॅस कनेक्शन हे तुमच्या घरा कुटुंबातील महिलेच्या नाव असणं गरजेचं आहे. सद्यस्थितीत राज्यात प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत पात्र असलेले सुमारे 52.16 लक्ष लाभार्थी सदर योजनेसाठी पात्र राहतील. तर प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत जे ऑलरेडी ह्या योजनेचं आहे त्या लोकांना ज्या मित्रांनो ते पात्रच आहेत. तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेस पात्र असलेल्या लाभार्थ्यांचे कुटुंब सदर योजनेस पात्र असेल. एका कुटुंबात रेशन कार्डनुसार केवळ एक लाभार्थी सदर योजनेचा पात्र आहे. म्हणजे एका राशन कार्डवरती जे आहे मित्रांनो ज्यांची ज्यांची नावं आहेत त्याच्यामध्ये फक्त एकच ह्याच्यासाठी जे आहे मित्रांनो लाभार्थी पात्र असणार आहे. सदर लाभ केवळ 14.2 किलोग्रॅम वजनाच्या गॅस सिलेंडरची जोडणी असलेल्या गॅसधारकांना अनुज्ञेय असे आहे. म्हणजे थोडक्यात तुमचं घरगुती कलेक्शन असेल तरच तुम्हाला ह्या ज्या मित्रांनो योजनेचा लाभ मिळणार आहे. म्हणजे तुम्ही जर 14 किलो पर्यंत ज्या मित्रांनो वजनाचा गॅस घेत असेल तर तुमच्यासाठी ज्या मित्रांनो हे ते याच्यासाठी पात्र आहेत. आता ह्याची कार्यपद्धती कशी समजून घेऊया. प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना गॅस सिलेंडरचे नियमित वितरण हे तेल कंपन्यांमार्फत करण्यात येते. राज्य शासनाच्या Mukhymantri arnpurna योजनेअंतर्गत द्यावेचे 3 मोफत सिलेंडरचे वितरणही तेल कंपन्यांमार्फत करण्यात येईल. सद्यस्थितीत प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत विहिरीत होणाऱ्या गॅस सिलेंडरची बाजारभावाची संपूर्ण रक्कम सरासरी 830 रुपये ग्राहकांकडून घेतली जाते. त्यानंतर केंद्र शासनाकडून प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत देण्यात येणारे 300 रुपये सबसिडी थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाते.
त्याच धर्तीवर तेल कंपन्यांनी राज्य शासनाकडून द्यायची अंदाजे 530 रुपये प्रति सिलेंडर इतकी रक्कम ग्राहकांच्या बँक खात्यामध्ये जमा करावी. तेल कंपन्यांकडून राज्य शासनाच्या योजनेचा लाभ दिलेल्या लाभार्थ्यांची यादी कंपन्यांची त्यांच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करावी. तसेच लाभार्थ्यांची माहिती दर आठवड्याला शासनाला उपलब्ध करून द्यावी. म्हणजे तुम्हाला माहितीच असेल की केंद्र सरकारकडून आपल्याला 300 रुपये सबसिडी ऑलरेडी मिळत आहे. आता ज्या मित्रांनो ज्या काही गॅस कंपनी असेल तर त्या गॅस कंपनी ज्या आहे मित्रांनो 530 रुपयेचे जे आहे मित्रांनो बँक खात्यामध्ये आपल्याला पैसे जमा करणार आहेत. मोफत मिळणार आहे याचा अर्थ तुम्हाला सबसिडी थ्रू ज्या आहे मित्रांनो तुम्हाला त्याची रक्कम तुमच्या बँक खात्यामध्ये मिळणार आहे. सदर योजनेच्या ग्राहकास एका महिन्यात एकापेक्षा अधिक सिलेंडरची सबसिडी देण्यात येणार नाही. तर कमीत कमी तुम्ही एक महिना जे आहे मित्रांनो तो सिलेंडर वापरला पाहिजे किंवा एक महिन्यानंतरच तुम्ही दुसरा सिलेंडर जे आहे मित्रांनो घेऊ शकणार आहे. जिल्हानिहाय सिलेंडरच्या किमतीत फरक आहे. सबब अंतिमतः तेल कंपन्यांकडून वितरित करण्यात आलेल्या सिलेंडरच्या किमतीच्या आधारावर तसेच जिल्हानिहाय सिलेंडरच्या किमतीच्या आधारावर प्रत्यक्ष खर्च झालेली रक्कम तेल कंपन्यांनी अदा करण्यात येईल. आता ह्याच्यामध्ये 530, 540, 555, काय काय ठिकाणी 500 असं जे आहे मित्रांनो रक्कम कमी जास्त असणार आहे. त्यानुसार तुम्हाला जे मित्रांनो तेल कंपन्या तुमच्या बँक खात्यामध्ये जे मित्रांनो पैसे सोडणार आहेत. नियंत्रक शिधा वाटप संचालक नागरी पुरवठा मुंबई तसेच सर्व जिल्हा पुरवठा अधिकारी, सर्व अन्य वितरण अधिकारी यांनी तेल कंपन्यांकडून जिल्हानिहाय लाभार्थ्यांना वितरित केलेल्या सिलेंडरची तपशीलची प्रमाणित यादी तसेच तेल कंपनीस प्रदान करायच्या रकमेची शिफारसीसह देयक वित्तीय सल्लागार तसाच उपसचिव अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग मुंबई यांना सादर करावे. तर मित्रांनो अशा पद्धतीची जे आहे मित्रांनो ही गोष्ट आहे, ही बघू शकता. अशा प्रकारचा जे आहे मित्रांनो हा जीआर आहे. म्हणजे थोडक्यात जर तुम्ही ऑलरेडीच प्रधानमंत्री उज्ज्वला गॅस योजनेचा लाभ घेत असाल तर तुम्ही तर पात्रच आहात. ते नसेल तर तुम्ही जे आहे मित्रांनो तुमच्या घरातील महिलांच्या नावावर जर गॅस कनेक्शन असेल आणि मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी तुम्ही पात्र असाल तर तुम्हाला जे आहे मित्रांनो.